चला, वारकरी भवनमध्ये छान विठ्ठलाची आरती हो राहिली. प्रेमे अलिंगन अनंत पूजन भवे. चला, विठ्ठलाची पण छान आरती चालू आहे आणि इथं आपली दिवाबत्ती झालेली आहे. दिवाबत्ती म्हणा, देवपूजा म्हणा, आमच्याकडे दिवाबत्तीच म्हणतात. इथं आपला उपवासाचा चिवडा, इकडे मिस्टर कापताय कांदा, तर त्यांना खायची आहे भेळ, म्हणजे आपला दिवाळीचा थोडासा चिवडा आहे तो खायचा आहे. आणि इथं ही चालू आहे तयारी. तर पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आठ दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहे, तर त्याबद्दल सॉरी. तब्येत खूप खराब होती, अजूनही आवाज थोडा कप झाल्यामुळे आणि थोडा हे होतो आहे. पण मग रीच टाय या हे टाय हे ना वेळ यूट्यूबला वाय टी स्टुडिओला लगेच कमी होऊन जाते. तर चला, आता छान असे झणझणीत कोथिंबीरीचे पराठे रेसिपी शॉर्टमध्ये आलेली आहे. आणि आता छान असे पावभाजी करते आहे मुलांच्या आवडीची. चला आता किचनमध्ये पाव, इथं फ्रेश अशी कांद्याची भाजी आणि इथं लसूण सोललेला आहे. चला आता असं आराध्यासाठी चहा ठेवला आहे थोडा. पावभाजी म्हटलं की राडा किती होतो बघा. तर इथं आपल्याला भेटल्या होत्या छान फ्रेश अशा शेंगा वाटाण्याच्या. बघा, हा वाटाणा काय आपण अशा छान होत्या शेंगा. इकडं निवडून झाले आहे काही फ्लावरचे, बटाट्याचं. आणि इथे फ्लावर, फ्रेश असा वाटाणा, दोन शिमला मिरची, तीन टमाटे आणि दोन मोठे बटाटे. तीन घेतले होते पण मग जास्त होईल मग राहून दिली. कांदा आपण फोडणीला वापरणार आहे. आणि इथं लसूण आहे, भरपूर लसूण. आणि आता आपली गॅस शेगडी रेडी. चला, इथं घेतला आहे मी कुकर. कुकरमध्ये हे छान शिजवून घ्यायचं. दोनच शिट्ट्या करायच्या, जास्त काही शिट्ट्या नाही करायच्या. चला कुकर, भाज्या. तर चला यात सर्व घेतल्या आता आपण भाज्या. आता मस्त एक अर्धा ग्लास पाणी टाकून छान आपण शिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. बघा इथं आलं आणि लसूण आणि दोन हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घ्यायची पावभाजीसाठी. तर चला पावभाजी तर छान झाले. तर बघा हे पावभाजीचं काय आता दिवाळीच्या गडबडीत सापडू नाही राहिलं ताईंनो. आता याने छान मॅश मॅश करून घेते हे.
तर चला असं बारीक करून घेते मी. शक्यतो जास्त बारीक पण नाही करायचं बरं का. छान वाटाणा बटाटा असा दाताखाली आला पाहिजे, जास्त नाही बारीक करायचं. चला तेल टाकून घेऊ. पावभाजीला भरपूर तेल बटर लागतं. तर चला तेल बटर. चला इथं आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायचं आणि मग कांदा टाकायचा. चला कांदा टाकून घेऊ. आलं लसूण पेस्ट टाकली, कांदा चला छान परतून घ्यायचं. मीठ टाकून घेऊ म्हणजे मग कांदा छान फ्राय होईल. तर चला असं मॅश करून घेतलं. थोडे थोडे तुकडे ठेवलेले आहे, जास्त नाही आहे बा असे बटाट्याचे. थोडा वाटाणा पण दिसतो, थोडा टमाटा दिसतो, थोडी शिमला पण दिसती. तर बघा इथं असं वाटाणा. चला इथं थोडी लाल मिरची घेतली आपली, चवीला थोडं चव आली पाहिजे. आणि हा आहे पावभाजी मसाला. तर चला पावभाजी मसाला. चला हळद टाकायची. चला छान एकजीव करायचा. तर मी टमाटे नाही टाकलं कारण आपण टमाटे शिजून घेतलेले आहे कुकरला, त्यासाठी. बघा कलर छान आला. आपण मीठ पण घेतलेलं आहे त्यामुळं आता मीठ पण नाही टाकायचं. तर चला हे मॅश केलेलं टाकून घेऊ. तर चला असे थोडं आता मिक्स करून घेऊ आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच पाणी घ्यायचं. आता मी फक्त कुकर धुवून टाकणार आहे कारण ही जास्त प्रमाणात वाटते मला, तर जास्त काही पातळ नाही करायची. तर बघा अशी ठेवलेली आहे मी. आता थोडा कुकर धुवून टाकणार आहे. तर चला पावभाजी रेडी आहे. कोथिंबीर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. साधे सिंपल कलर, कुठलाही कलर न वापरता पावभाजी तर नक्की. तर बघा छान झाली आहे एकदम मस्त. आता छान पाव बटरमध्ये थोडे फ्राय करून घेते. आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कलर वापरलेला नाही आहे ताईंनो, आणि माझा अजून आवाज काय एवढा खास नाही आहे, थोडा हेच आहे, कप झाल्यामुळं तब्येत बरी नव्हती. तर आठ दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहे. तर चला आता छान अशी पावभाजी तुम्ही या खायला. तर चला ताईंनो जवळून दाखवते पावभाजी. तर कसा कलर आला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पाव भाजून घेऊ. ए पाव तव्यावर बटर लावून फ्राय करून घेऊ. भाजूनच शब्द आला. तर चला कसा आला कलर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इकडं मिस्टरांसाठी थोडा भात होतोय. तर चला आता आहे ना तवा तापतोय तोपर्यंत मी असे करून घेते ब पाव गरम करायला.
तर चला, इथं बटर टाकलं आणि पिलू स्वयंपाक करतोय ना, मला मदत. तर चला, आपण इथं पाव हे करून घेतोय बटरमध्ये. चला, असे छान दाबून दाबून पाव. आराध्य मला म्हणतोय दाबून घे म्हणजे कडक होतील. आणि बघा, असा छान कलर येतोय, असा कलर आला आहे छान, दोन्ही साईडने छान आहे. बघ, गरम आहे. तर बघा, मी कलर दाखवते, छान असा आलेला आहे. बटर वापरलं. आता कसं आहे, जुन्या लोकांना नाही आवडत बरं का, पण आता मुलांची ख्वाहिश, त्यांचा आनंद मानून घ्यायचा. बघा, असे छान खरपूस केलेले आहे. इथं टाकलेले घेतलेले आहे बटर, पावभाजी, लिंबू. तर चला, कशी वाटली पावभाजी नक्की ट्राय करा. आणि छान असे बघा कडक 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 पाव केलेले आहे. या पावभाजी खायला आणि कशी वाटली, कमी साहित्यात घरगुतीत कलर न वापरता एवढा छान कलर आलेला आहे पावभाजीला. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.